नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
सुनीता नवनाथ भोईर.
शरद मुकुंद खारे, मी जावई यांचा. बेबीबाई शिरपत खुटारकर.
कोण पत्रकार परिषद तुम्ही घेताय, काय विषय काय आहे पत्रकार परिषदेचा, थोडी माहिती द्या.
विषय शिवमंदिर बांधलेलं आहे नावडे, नावडे गाव. तर शिवमंदिरात आम्ही अर्ज केले, तक्रारी सिडको ऑफिसला गेले, महानगरपालिकेला गेले, तर MIDC ला गेली. तिन्हीकडे आम्हाला काही विश्वास नाही आला त्या व्यक्तीचा. ते बोलतात का हा विषय महानगरपालिकेचा आहे, महानगरपालिका बोलतो सिडकोचा आहे, सिडको बोलतात MIDCचा आहे. असं आम्हाला एक दीड दोन वर्ष आलं फिरवलं, किमान 2 वर्ष. आता हे आहे म्हणजे सासूबा आहे, एक विधवा आहे, एक पोर आहे, ती एक पोर आहे, दोन मुली, एक तीन. त्याच्या हिशोबाने ते कधी धावणार? आणि तो समोरचा व्यक्ती बोलतो हा प्लॉट माझा आहे, मी घेतले, विकत घेतले. या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनला एक अर्ज केला, माझी जागा मागितला. तर पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन ते बोलतो ठीक आहे, पेपर मागितलो. सकाळी 11ला गेलो आम्ही पोलीस स्टेशनला. 11ला गेलो, 6 वाजता तरी बसलो आम्ही पोलीस स्टेशनला. संबंधित व्यक्तीला फोन करतात तर त्याला हाजी माजी बोलतात, असा आरोपीला जो भांडणं करतो शेतकऱ्याचे, तो काय आला नाही त्या दिवशी. डबल सेकंड डे आम्हाला 9-10 वाजता बोलवलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, बसलो. तो आता येतो, 12ला येतो, 3ला येतो, 4ला येतो, असा बोलत बोलत आम्ही संध्याकाळ झाले, तो काय आला नाही पेपर घेऊन. तर मी तेच साहेबांना विचारलं, रवींद्र काय प्रवीण भगतला, तर ते मालकी नाही मग तुम्ही ते येता कसं? शेतकऱ्याला तुम्ही बोलता तुम्ही ते यायचं नाही, मंदिरात यायचं नाही, तुम्हाला मंदिरावर आला तुम्ही, तुम्हाला हद्दपार करू मी. याच्या आईला उचलून दिली. तीनदा उचलून दिली.
मंदिरात गेल्यावर आईला डायरेक्ट उचलून नेली, आम्ही तिकडनं नसताना. कुठल्या गुन्ह्यात नेली, कशासाठी नेली ते नाही माहिती. आणि आम्ही तिथे गेलो तर कारवाई नाही करत ते. ते डायरेक्ट सांगतात तुम्ही मंदिरावर जाऊ नका, गेले तर तुम्हाला तडीपार करू म्हणून. आम्ही तिथे बोललो का कशा मुलं काय गुन्हा असेल तर सांगा, मग ते शब्द वापरा. ते असं मला उलट सुलट सांगून सांगून तिकडनं लगेच सांगतात तुम्ही जा, तुम्ही मंदिरावर जाऊ नका. तसं बघितलं तर कायद्याने आमचा हक्क आहे तिकडे जायचा, पण आम्हाला तिथे जाऊनच देत नाही.
आता ही जागा कोणाच्या मालकीची होती?
माझ्या वडिलांच्या.
ओके. मग तुम्हाला सिडकोकडून काय त्याचे प्लॉट वगैरे मिळाले का?
काय आपल्याला
हा, मिळालेले.
आता हे जे मंदिर बांधत होतं ते व्यक्तीला तुमची काय ओळख आहे का? तो कसं?
नाही नाही, असंच मंदिर बांधायचं म्हणून तो तिथे आला, बोलला माझं काम झालं का मी अशी 4-5 मंदिरं बांधले, मी निघून जाणार. पण नंतर आता तो हक्क गाजवायला लागला का तो मंदिर माझं आहे, माझी जागा आहे, मी सिडकोकडनं विकत घेतली म्हणून असं बोलायला लागला.
मंदिर बांधायला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा तुम्ही त्याची तक्रार केली होती का?
2-3 वेळा काम बंद केलेलं आम्ही, पण परत तो बोलायला लागला का नाही मी तिकडनं जाणार, काम पुरं झाल्यावर मी काय त्रास नाही देणार असं काय. आणि आता गेलो तर आम्हाला तो धमक्या देतोय, यायचं नाही, माझी जागा आहे, मी ट्रस्ट करून घेतली वगैरे.
आता यावर तुम्ही कुठे तक्रारी केल्या?
आम्ही पोलीस स्टेशनला पण तक्रार केलेली, एक हे भाऊ सिडको ऑफिसला गेलेली, महानगरपालिकेत पण केलेली, MIDC ऑफिसमध्ये
सिडको ऑफिसला, MIDC ऑफिसला.
काय अनुभव आला, काय अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
पण. अधिकारी इकडनं तिकडं, तिकडनं इकडं असेच फिरवत असतात. तुम्ही इकडे जा, तुमचं काम होईल, तिकडे जा, तिकडं. कुठलाच अधिकारी म्हणजे कार्य करतच नाही पटकन, ते फक्त फिरवायचीच कामं करतात.
कोणी कोणी काय काय उत्तर दिलं ते आम्हाला माहिती आहे.
हा, उत्तर आता दिले असं ते बोलतात, MIDC बोलतोय त्या अजून आम्हाला तपासायला लागेल का जागा कोणाची, आमची आहे का नाही. ते बोलतात ते मला माहिती मला परस्परी करू उत्तर. हा, आम्ही तर कमसे कम ते 50 फेऱ्या मारल्या असेल MIDC ला, खांदा कॉलनी आणि आमच्या सर्व बाजूला आहे, आत बाजूला होता मंदिर बाजूला ऑफिस यांचा औद्योगिक विकास मंडळ त्याकडे. ते साहेब आम्हाला स्पष्ट बोलतच नाही. आता आम्ही जर गेलो का आम्ही तर आहेत नाही, ते साहेब नाही, मी उद्या या परवा या, असे उत्तर प्रश्न परफेक्ट नाही. मग ते बोलतात, ते बोलतो तुम्ही तिथला अधिकारी बोलतो तुम्ही सिडकोला, सिडको झाला, तुम्ही सिडको भेटले मला, सिडको असेल, सिडको बोलतोय हा जागा आमचा विषय नाही, हा महानगरपालिकेचा विषय आहे. महानगरपालिका आता बोलतात का समिती, समिती निर्माण केले पण तिथला काय प्रोसेस झाले, काय चालू आहे, काय आम्हाला काही माहित नाही. समितीला आम्हाला तो समितीचा एक पेपर दिलेला आहे, काय ते पेपर आता कमसे कम ना तरी 2 महिने होऊन गेले, कुठली मिटिंग झाली, काय झाले काय माहित नाही. आम्ही फोन करतो, मी स्वतः फोन उचलत नाही. साहेब अरविंद पाटील, बाबा अधिकारी ते अरविंद पाटील नावडे विभागला, ते फोन उचलत नाही आपला. आणि तेच मला बोललं काही जागा बद्दल आमचा विषय नाही, सिडकोचा विषय आहे. हा, सिडकोचा विषय आहे, मग डबल सिडकोचा विषय मग तुम्ही पाठवलं कसं माझ्या आयुक्तांना? हा, तुम्ही बोलता सिडकोचा विषय, सिडकोची कारवाई करा. आणि 2009च्या आधी 2 वर्ष पूर्व मंदिर बांधले पूर्व आहे, पूर्वी मंदिर बांधलेलं आहे, त्याला तोडाचा आधी सिडकोला बोलतो स्वतः तो बोला, अरविंद पाटील बोलला. डबल लगेच तो 1 महिने फिरला का बोलता हा विषय आमचाच आहे, आयुक्त आपला आयुक्त साहेब मिटिंग समिती असेल त्यामध्ये 2-3 हेरिंगला मध्ये कारवाई होऊन जाईल, तोडून जाईल. ते पण ते आपल्याला आम्हाला ते पोच दिलं नाही. का तुम्ही काय पाठवलं त्यांचं आम्ही मागायला गेलो तर ती तुम्हाला देऊ शकत नाही, आमची ती गोपनीय माहिती बद्दल मी बोललो, आम्ही अर्ज केले आम्ही तरी सुद्धा गोपनीय, हा गोपनीय आम्हाला देऊ शकत नाही. हा धार्मिक मुद्दा आहे, धार्मिक मुद्दा बरोबर बोलतात त्याला, धार्मिक मुद्दा पण जागा सिडकोची आहे, धार्मिक मुद्दा मंदिर जुना थोडी आहे का? मंदिर बांधलं आता 2 वर्ष मंदिर बांधलेलं आहे, मंदिर चालू व्हायच्या आधी तुम्ही ते पत्रावर केलेलं आहे, कारवाईची मागणी केली.
मंदिराला फक्त 2च वर्ष झालेत ना, मग तुम्ही कारवाई का नाही करत? जर आम्ही तिथे घर बांधून राहिले तर तुम्ही लगेच कारवाई कराल, मग मंदिरासाठी का नाही करत? तिथं दुसरा कोणी येऊन जर तिथं कारवाई करतो, आम्हाला काहीच नाही.
म्हणजे तुमचा नक्की मंदिराला विरोध आहे की तुमच्या जागेवर अनधिकृतपणे मंदिर बांधून त्याचा उपयोग दुरुपयोग होतो याला विरोध?
दुरुपयोग होतो त्याच्यासाठी विरोध आहे आमचा.
मंदिराच्या नावाखाली तो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, गाड्या वगैरे करतात, त्याला गांजा वगैरे पितात पोरा.
2 नंबरचा धंदा करतोय तो तिथे.
आमचे व्हिडिओ आपले व्हिडिओ पण आहेत ते.
हा, आणि जे काय करतो ना ते डायरेक्ट तिथे तिथे एवढी काही मोठी प्रॉपर्टी नाही कॅमेरे वगैरे बसवायला.
आणि तिथं समोर
जे आम्ही तिथे जाऊन काय बोललो ना तो रेकॉर्ड करतो आणि पोलिसांना दाखवतो, आणि त्याने जे करते ना ते काहीच रेकॉर्ड होत नाही तिथं.
मंदिराच्या नावाखाली तिथं अवैध धंदा चालतो असा तुमचा आरोप आहे.
अवैध धंदा चालत. हा,
100%, 100%
काय तुमच्याकडे काय पुरावा आहे त्याच्या संदर्भात?
व्हिडिओ आहे आमच्याकडं टिळकांच्या तिथं मंदिरापासून तिथं आणि हमेशा तिथं मंदिराचे
मंदिराच्या समोर तिथे झोपडा बांधून राहते तो, तिथं मुलं बसलेली असतात गांजा वगैरे प्यायला, ते मी स्वतः बघितल्यात. आणि एक दुसरा पण कुठला तरी पत्रकार येऊन तिथं बसतोय.
पण गांजा तिकडे विक्री होते का ती लोक बाहेरून घेऊन येतात? हा पण प्रश्न.
बाहेरून घेऊन येतात का विक्री होते एवढं स्पष्ट नाही, पण ती तिथे बसलेली असतात सगळी.
लेडीज ते आत आहेत ना बघा ना, झोपड्यामध्ये काय आहे.
मी आतमध्ये जाऊ तर शकत नाही, तिथे 7-8 जण बसलेली असतात आतमध्ये.
आणि मंदिराजवळ तरी ही माणसं गेली तो कॅमेऱ्यामध्ये बघतं, लगेच फोन करा तुम्ही त्यांचे कशाला आले.
तिथे जेवढी बसलेली असतात त्यांचे मी फोटो वगैरे दाखवू शकतो.
म्हणजे देवाच्या घरात जायला पण तुम्हाला
चोरी, हा चोरी चोरी असा विषय आहे.
चोरी आहे.
मंदिर हा सार्वजनिक आहे की तो तिथं कोणी ये जा करतो? आता फक्त तुम्हालाच तिथं गेल्यानंतर प्रवेश,
हा बंदी आहे. हा बंदी
आम्हालाच गेल्यावर तिथं बंदी आहे.
तुम्हालाच मंदिरामध्ये बंदी आहे,
हा,
हा.
बाकी
आम्ही तिथनं काही फल वगैरे तोडला, तिथे पपईची झाड आहेत, तरी पण लगेच काय फोन करील बहिणीला वगैरे, लगेच सांगेल गाडी पाठवू का येते. तर दुसरा कोणी काय करेल त्याला काहीच नाही प्रॉब्लेम, फक्त आम्ही गेल्यावरच प्रॉब्लेम आहे तिथे त्याला.
त्याला काही प्रॉब्लेम आहे तर ती बाकी जमीन आहे बोलला ती ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करणार ते हडपायचे, हडपायचे जमीन हडपायचे म्हणून तो हा मंदिर तो मंदिराच्या नावाखाली तो जमीन हडपायचे त्यामध्ये.
हा, हडपायचे
आणि समोर जागा आहे, रोडचं सिडकोचं काम चालू आहे, एलएनटीचं काम चालू आहे, एलएनटीचं काम चालू आहे.
असं तो कधी फोन नाही करत तिला.
रस्ता ते थांबवले साईडचा एक झाडामुळं, त्या झाडाच्या खाली पण शिव मंदिराची मूर्ती लावले आणि तिथे ट्रक उभी केले. स्वतः ट्रक उभी करून 2-3 महिने आलं तो ट्रक उभी आहे, तो काम रोडचा सिडकोचा ते का थांबवले त्यांचा प्रश्न आहे का थांबवले. आणि त्याच बाजूला आम्हाला काय काम करता होता भराव करून त्यांनी जाणून ते गेले. आम्ही ते हटवा सांगितलं गेलं ना, लगेच भांडण येतं, मारला होतं लगेच मारून यांना मारला पण त्या हिला पण हिची भांडणं आली दोघांची. पोलीस स्टेशनला 3 NC आल्या, चॅप्टर काही झालं नाही. 3 NC
3 NOC टाकून पण आमची तिथे पोलीस स्टेशनला काहीच कारवाई करतच नाही.
लेडीजनेच MC केलेले, आम्ही पण नाही, लेडीज आम्ही तर जायचं नाही, त्या कॅमेरा जायचं नाही.
बरं, हे सगळे अवैध धंदे तिथं सुरू आहेत किंवा आता तुम्ही तुमच्याकडे व्हिडिओ असल्याचा पुरावा तुम्ही सांगताय, ते पोलिसांना तुम्ही ही गोष्ट कानावर घातली का?
दाखवले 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 पण
हा,
पोलिसांची काय प्रतिक्रिया?
काहीच नाही,
काहीच नाही प्रतिक्रिया करत तिथे पोलीस. पोलीस उलट आम्हाला सांगतात का तुम्ही तिथे जाऊ नका.
जाऊ नका.
भगत म्हणून आहे ते स्वतः सांगतात, मी स्वतः स्पष्ट होते, ते सांगतात तुम्ही तिथे जाऊ नका, तुम्ही तिथे गेले तर वाद होईल म्हणून.
प्रवीण भगत, प्रवीण भगत.
पोलीस अधिकारी.
हा, आणि ते डायरेक्ट सांगतात आम्ही तुम्हाला कारवाई करून तडीपार
आणि या विधवा आईला आमच्या
मला पण सांगितलं तिथं जाऊ नको, तरी बस बंद करतील तुला.
करू. जर आमची तिथे चुकीच नाही तर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
पण मंदिर हे सार्वजनिक असताना तुम्हाला तडीपार का केलं जाईल असा प्रश्न तुम्ही विचारला?
आम्ही सारखे सारखे तिथे गेलो तर तो काहीतरी खोड करणारच, भांडण होईल ना, मग त्याच्यामुळे ते आम्हाला सांगतात का तुम्ही जाऊ नका, भांडणं कराल, मग तुमच्यावर कारवाई करू आणि तुम्हाला तडीपार करू.
हा.
हे प्रवीण भगत सर बोलतात. त्याला सहकार्य करतात, आम्हाला नाही करत, त्याला सहकार्य करतात ते.
परप्रांतीय सहकार्य करतात. ते स्थानिक माणसं ज्या जो मूल मालक आहे त्या मूल मालक
आता या जागेमध्ये तुमचे भावकीचे काही वाद आहेत?
नाही, बाकी त्यांची ते सर्व वाटणी केलेली आहे ते
नाही, आमच्या भावकीचे काहीच वाद नाहीत. एक आमचा काकाचा मुलगा आहे का, आमचे काहीच वाद नाहीत. आमच्या पहिल्याच वाटण्या झालेल्या आहेत.
वाटणं झालेलं आहे.
हा.
हा.
म्हणजे त्याला मंदिराच्या नावाखाली अनधिकृत धंदे करायचे हा त्याचा उद्देश आहे.
अनधिकृत धंदे करतोय.
तुमचा विरोध कशासाठी आहे या गोष्टीला?
मंदिराच्या नावाखाली तो मंदिराचा फक्त एक उद्देश आहे. त्याला बाकीची जागा आहे ती ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. ट्रान्सपोर्टला ऑफिस टाकायचे, त्याला गाड्या पार्क करायच्या, गाड्याच्या बिल्डिंगच्या कामं करायचे, त्या कामासाठी तो मंदिराचा बांधलेला आहे.
वापर करतोय तो.
देवधर्मासाठी नाही म्हणजे म्हणला. तिथं लोक आता 2-3 बॉडीगार्ड ठेवले त्यांनी. हे जर गेले कोणी पोरा गेले काय गेले इकडे भांडण करायला गेले नाही येणार. आता मागचा मागे वाटलं टाकू असं त्या धमकावलं ही आईला आणि त्या बहिणीला हा आणि हिला.
बहिणीला 2 नंबरच्या.
किती जागा आहे ती मंदिरासाठी तुमची?
मंदिराची जागा आता एकच गुंठा असेल.
मंदिराची जागा एकच गुंठ आहे.
तुमची आपली जागा किती आहे?
टोटल जागा आमची सर्व काही 46 गुंठा आहे. 46 गुंठा 46.
बाकी ओपन आहे ना जागा ती?
बाकी ओपन आहे, फक्त मंदिर बांधले तेवढीच जागा अडकून आहे.
बरोबर ओपन आहे. त्यातली 15 गुंठा जागा ती गेली नाही, गेली रोडला, तिथं रोड आमचीच गेली.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.